नमस्ते, मी संगीता ज्ञानेश्वर काळे. यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला दाखवणार आहे डांग्या भोपळ्याची रेसिपी. हे बघा, आपण भोपळा घेतला आहे, त्या चिरून घेतला आहे, हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर आणि जिरी. हे आता वाटून घेऊ. आता आपला भोपळा बनवून तयार झालेला आहे 5 मिनिटांनी. आता बघा, मी तुम्हाला काढून दाखवते तो. बघा. छान मऊ लुसलुसीत झालेला आहे. त्याची चव बी एकदम अप्रतिम लागते. तुम्ही बी एकदा करून बघा आणि माझ्या चॅनलला कमेंट करा, लाईक आणि कमेंट करा.